श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोटचे परब्रह्म श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांना अभयदान देताना म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजही त्याची प्रचिती भक्तांना येत असते. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रथम खंडोबाच्या मंदिरात इसवी सन 1856 मध्ये प्रगट झाले. त्यांनी अनेक चमत्कार केले, जनजागृतीचे कार्य केले. जे माझे अनन्य भावाने चिंतन मनन करतील त्या अनन्य भावाच्या चिंतनाची उपासना सेवा मला सार्वस्व समजून अर्पण करतील त्या नित्य उपासना करणाऱ्या माझ्या प्रिय भक्तांचा मी सर्व प्रकारचा योगक्षेम चालवीन, असे त्यांनी आश्वासन भक्तांना दिले. स्वामी समर्थ क्षणात अंतर्धान पावत व अचानक प्रगट होत. स्वामी गिरनार पर्वतावर गुप्त झाले व क्षणात अंबेजोगाई येथे प्रगट झाले. हरिद्वारहून काठेवाडीतील जीवी क्षेत्रातील नारायण सरोवराच्या मध्यभागी सहजासन घालून बसलेले दिसले. नंतर पंढरपुरातील भीमा नदीच्या पुरातून चालत जाताना भक्तांनी पाहिले. स्वामींनी मंगळवेढे येथील बसप्पाचे दारिद्र्य नष्ट केले. त्याला सापाचे सुवर्ण करून दिले. त्या गावातील बाबाजी भट नावाच्या ब्राह्मण गृहस्थाच्या कोरड्या आडात पाणी आणले. पंडित नावाच्या आंधळ्या ब्राह्मणास डोळे दिले. हे सर्व चमत्कार स्वामींनी लोकांना भक्तिमार्गाला लावण्यासाठी केले. संत हे लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या धारणेसाठी आणि लोकांच्या आत्मिक पारमार्थिक ऐश्वर्यासाठीच असतात. दुसऱ्यांना सुखाने सुखावणारे असतात. स्वामी समर्थांनी समाजातील दुष्ट प्रवृत्ती नाहीशी करून तेथे सत्विचारांची पुनर्स्थापना केली. दुःखी पीडित लोकांवर कृपेचा वर्षाव केला. इच्छुक भक्तांना स्मरणात राहील असे अनुभव देऊन प्रेमबंधनाने आपलेसे केले. स्वामी समर्थांनी श्रीमंत व गरीब सारखेच मानित. त्यांना साधा भोळा भक्तिभाव आवडत असे. त्यांच्या अंतरी जनसामान्याविषयी अपार प्रेम होते. स्वामी समर्थ अतिशय तेजपुंज होते. कोटी सूर्याचे तेज त्यांच्या मुखावर विलसत असे. डोळ्यात अपरंपार कारुण्य होते. भक्तांवर संकट कोसळले तर ते दूर करीत. एकदा स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटचे महाराज मालोजीराजे हत्तीवरती बसून आले होते. जेव्हा त्यांनी स्वामी समर्थांच्या चरणावर मस्तक ठेवले तेव्हा त्यांनी मालोजीराजे यांच्या श्रीमुखात दिली व म्हणाले, तुझे मोठेपण तुझ्या घरात, ते येथे कशाला पाहिजे? आम्ही असे पुष्कळ राजे बनवतो आणि संपवतो. तेव्हापासून मालोजीराजे स्वामी समर्थांच्या दर्शनाला पायीच येत असत. अक्कलकोट संस्थानातील मानकरी सरदार तात्या भोसले यांचे मन संसारातून विटले होते. तेव्हा ते स्वामी समर्थांच्या चरणी राहून त्यांची भक्तिभावे सेवा करू लागले.
एकदा ते स्वामी समर्थांजवळ बसले असता ते तात्या भोसल्यांना बोलले, तुझ्या नावाची चिठ्ठी आली आहे तात्या. तेव्हा तात्या भोसल्यांनी स्वामी समर्थांना प्रार्थना केली की मला अजून आपली सेवा करावयाची आहे. तात्या भोसले यांनी त्या यमदूताला पाहिले व ते घाबरले. आपल्या भक्तांची तळमळ पाहून स्वामी समर्थांनी यमदूताला सांगितले की हा माझा भक्त आहे, याला स्पर्श करू नकोस, त्या पलीकडच्या बैलाला घेऊन जा. आणि त्या बैलाचे प्राण गेले व तो जमिनीवरती कोसळला. स्वामी समर्थ हे भक्त कामकल्पद्रुम आहेत, चिंतामणी आहेत. त्यांच्या हृदयात करुणेचा सागर हेलावतो आहे. त्यांना हाक मारा, ते सदैव तुमच्या जवळच आहेत. स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या कल्याणाबाबत सदोदित जागरूक राहून त्यांची भयानक संकटातून मुक्तता करतात. स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि मग भक्ताला त्याच्या इच्छित देवतेचे त्याच रूपात दर्शन घडवल्याचे अनेक भक्तांमधून, अनेक कथांमधून आढळते. द्वारकापुरीत त्यावेळी सूरदास नावाचे महान कृष्ण भक्त राहत होते. हे सूरदास जन्मांध होते, म्हणजेच जन्मापासून आंधळे होते. आपणास सगुण साकार असे श्रीकृष्ण दर्शन व्हावे अशी त्यांची मनापासून फार इच्छा होती. स्वामी समर्थ सूरदासांच्या आश्रमात येऊन उभे राहिले. त्यांनी सूरदासाला हाक मारली, म्हणाले, तू ज्याच्या नावाने हाका मारीत आहेस तो मी बघ इथल्या तुझ्या दारात येऊन उभा आहे. सूरदास पहा जरा. इतकं बोलून समर्थांनी त्याच्या दोन्ही डोळ्यांना हाताने स्पर्श केला. त्याचबरोबर सूरदासाला दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि त्यांना शंख चक्र गदाधारी असे श्रीकृष्णाचे सगुण रूप दिसले. सूरदास सद्गदित झाला. थोड्या वेळाने भानावरती आल्यावर त्याला स्वामी समर्थांनी आपले वास्तव रूपाचे दर्शन घडविले. सूरदास भारावून गेले आणि स्वामी समर्थांना म्हणाले, मला दिव्यदृष्टी दिलीत, आता मला जन्म मरणाच्या या तापापासून मुक्त करा. स्वामी समर्थांनी सूरदासाला तू ब्रह्मज्ञानी होशील असा आशीर्वाद दिला. स्वामी समर्थांचे अगणित भक्त जागोजागी आहेत. 1878 साली स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे आपल्या पार्थिव देहाचा त्याग केला असला तरी हम गया नहीं जिंदा है हे त्यांचे वचन भक्तांना आधार आहे. ज्या ज्यावेळी त्यांचे स्मरण केले जाते त्या त्यावेळी श्री स्वामी समर्थ आपणापाशीच असतात हे निश्चित. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. तुम्हीही स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालाही स्वामी समर्थांचे असे अनुभव आले असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण आपल्या चॅनलवरती ते नक्की सांगूयात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.